हे विकत आणलं.
काय? व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आहे होळी, सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता इथे माझं बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. इथं डाळ शिजवून घेत डाळ वाटून घेतली, तिला परत तिच्यामध्ये गूळ वगैरे टाकून शिजायला टाकलं. इथे आपलं पुरण पण तयार होत आहे. एकीकडे सारचा मसाला पण काढलेला आहे, एका साईडला माझा भात पण झालेला आहे, एका साईडला पीठ पण मांडून ठेवलेलं आहे. आणि आता मला इथं भज्याचं पीठ भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं कांदा वगैरे कट करून ठेवला, थोडंसं डाळीचं पीठ काढून ठेवलं जेणेकरून आपल्याला आमटी बनवायला काम येईल. आणि इथे मी पीठ पण भिजवून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी भरपूर तयारी अशी करून ठेवलेली आहे. फक्त आता मला चपात्या, भजे आणि कुरडई पापड करायचे. तर माझ्याकडे कुरडया नाही आहे, तर मी फक्त पापड काढलेले आहे. तिथं पुरण तयार होते. इकडं मसाला भाजून घेतला आणि एका प्लेटमध्ये सर तो काढून नाही घेतला. आणि इथं पीठ पण भिजत आहे आणि आता मला बेसन पीठ भिजवायचं आहे. तर चला पुढे कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथं माझं सार वगैरे बनवून झालेलं आहे. पीठ पण परत एकदा मळून घेतलं, तवा तापायला ठेवला आणि इथं तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आमटी वगैरे बनवून घेतली आणि तेल पण तापून घेतली मस्त. मग भजे, कुरडई, पापड एका साईडनं करते. आता इथं नैवेद्याची पण तयारी करते, कारण की आता संध्याकाळ झालेली आहे आणि पिल्लूच्या पप्पांना पण कामाला जायचं आहे. तर आणि मी तेवढंच चपात्या करायला लागली तर लाईट लगेच गेली मध्ये. तर म्हटलं तर चला थोडंसं बॅटरी क चालू करून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत होते. ते इथं चपात्या पण चालू होत्या आणि पापड पण काढायचं काम चालू होतं, कारण की म्हटलं एका साईडला भजे एका साईडला चपात्या, म्हणजे बाकीचं सगळं झालं होतं, म्हणजे सार भात आणि फक्त भजी आणि चपात्या राहिले होते, तर मी ते करत होते. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत पुरणपोळी खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण आता इथे मला बाकीचं पण शूट करायचं होतं, पण लाईट गेल्यामुळे मी काही करू शकत नव्हते. तर तिथे मी भजी वगैरे काढून घेते. माझ्या चपात्या झाल्या आहेत, नैवेद्यपुरत्या झाल्या आणि पिल्लूच्या पप्पाच्या डब्यापुरत्या पण झालेल्या आहे. तर म्हटलं आता चपात्या झाल्या तर भजे काढून घेते म्हटलं आधी. तर आता तुम्ही तर बघू शकता मी एका बाजूला जो स्टीलचा रॅक वगैरे ठेवला तिथे फोन ठेवून शूट करत होते. आता बघू कधी लाईट येते. ला लाईटीच्या भरवशावर बसली असते तर नऊ वाजेलो काही स्वयंपाक झाला नसता. पण मग मी माझ्या माझ्या ह्या कामाला लागले. पण बरं झालं लाईट आली तेवढ्यामध्ये. आणि आता तुम्ही तर बघू शकता मस्तपैकी आता आपले भजे वगैरे तळता येईल आपल्याला, लाईट आहे इथं. तर चला आता इथे मी आवरून घेते पटापट आणि बाकीची पूजेची तयारी करते, तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा.
तर मग मी आता इथे भजी काढून घेतलेले आहे नैवेद्यापुरते. नैवेद्यापुरते शिल्लकच काढले थोडे की नैवेद्याला कामी येईल. गाईचा, होळीचा, देवाचा, कुत्र्याचा, तुळशीचा, असे चार ते पाच नैवेद्य काढून घेतलेले आहे मी. आणि दोन तीन चपात्या पण केल्या. म्हणजे पूजा झाली की लगेच पिलूचे पप्पा म्हणजे त्यांच्या ते कामावरती चालले जातील, कारण की त्याचे म्हणत होते की आवर लवकर, आवर लवकर. म्हटलं आता स्वयंपाक तर होऊ द्या म्हटलं, तरी ते थांबले. म्हटलं चला तर मी झाडू वगैरे मारते आणि मस्तपैकी आता होळीची तयारी करते. कारण की आज होळीची हे करायचं मूडच नाही, पण आता करणार काय, आता सण तर साजरा करावाच लागणार ना. किती जरी माणसाचं दुःख जरी असलं आयुष्यात तरी काय करणार आहे. असो, दुःख काही सांगून येत नाही किंवा कोणत्याही गोष्ट कधी सांगून होत नाही, बरोबर आहे. तर आता इथे मी पाणी वगैरे मारून घेते पटापट. आता इथे मी मस्तपैकी पाणी मारलं आणि आता रांगोळी वगैरे काढते आणि बाकीच्या समोरची तयारी करते. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये कनेक्ट बनवून राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
काय
तर आता इथे पिलूचे पप्पा होळी होळीची तयारी करत होते. तर मी त्यांना सांगितलं की थोडंसं दारापुढे गड्डं करा म्हटलं आणि त्याच्यामध्ये एक रुपये ठेवून झाड लावून आणि बाकीच्या गौऱ्या वगैरे हार त्याला गाठी वगैरे सगळं लावा म्हटलं. तर ते तयारी करत होते. तर मी म्हटलं चला त्यांची थोडीशी मदत करते. तर आता मी इथं गौऱ्या वगैरे घेतलेल्या आहेत, त्यांनी एरंड्याचं झाड पण आणलेलं आहे. आणि चला आता मग आपण करूया होळीची तयारी. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी तर त्यांचं जे झालेले झाड वगैरे लावून त्याच्यामध्ये त्याला, आणि आता मी इथं बाजूने रांगोळी वगैरे काढली आणि मिस्टरांनी पण पूजा केली, मी पण पूजा केली. आणि चला आता आपण होळी पेटवायला घेऊ. आणि चला तुम्हाला सांगतो, तुम्ही पण अशा प्रकारेच पूजा करतात का? आमच्या इथे अशाच प्रकारे करतात, पण आमच्या गावामध्ये एक मोठीच होळी होती, तर त्या होळीवरच जावं लागतं. आमच्या इथे दारोदारी नाही लावत किंवा काही जण लावत असतील, पण आमच्या इथं गावामध्ये गावातली एकच होळी असते.
करा तुम्ही, चला. हा लाव.
तर आता ते काही मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत, पण मी ज्यावेळेस पण शेअर करेल नक्की तुम्हाला सांगेल.
हा काय पळ पळ पळ. हो.
कागद कुठे आहे?
तर सांगा आजचा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून.
तू कागद घेऊन इकडे. तर इथे ना पिल्लूच्या पप्पा सोबत पिल्लू
पिल्लू इथं होळी पेटवत होता आणि त्यांनी माचीस लावून फक्त ते याला
कापरांबरोबर पेटतं म्हणून.
ते वरून टाकायचं.
कापुराला माचीस लावली, तर लगेच पिल्लूचे पप्पा त्याला म्हणतात प प पळ. ते का फटाका थोडी फटवत होता.
टाकून पेटवलं ना.
थांब थांब, खालून जास्त जास्त लावावं लागेल त्याला, एवढ्या नाही पेटणार.
थांबा.
मी घेतो तुला फोटो घेऊ का?
बस ना किती ए कागदाचीच होळी करून टाकली त्यांनी.
एक हम फोडू एक. हा
काय कोणता बॉम्ब?
हा हा.
पाण्याचा? पागल झाला का?
अरे अरे बाबा,
फोड. होळी रे होळी.
होळी रे होळी, पुरणाची पोळी
हां
आणि मामा डोक्यावर फटाका फोडा.
नाही.
कसं हृदय ते म्हणत, हृदय म्हणत.
फोड.
फोडू.
हां फोड फोड कुठे बी.
तिकडे लांब फोड साईडला, त्याचे पाण्यात त्याच्यात फोडू, तिकडे फोड बाजूला.
पाण्यात पाणी टाकशील त्याच्यात.
फचाक.
हां मार फचाक.
पण सकाळी काय महिने तुझी आता काय त्याला.
फोड ना, जाऊ द्या ना.
हा फोड फोड.
या
झाला खुश?
येस.
दर्शन घे पागल ते असं.
निवड टाकलं त्याच्यात.
हां असं हा टाकलं होतं हळू व्हिडिओ बना
एक चक्कर मारते मी आता. हे घ्या, कोणा व्हिडिओ घे.
फोटो काढ. तू मार, म्या कुठं चक्कर मार.
मारा ना मग, ना मारा मारा मारा.
होली रे होली पुरणाची पोळी.
किती मारायचे?
किती तुमच्या मनानं तुम्हाला वाटलं तेवढे, एक दोन पण चालत्या. मारसान ते विजूस तर मा मारसान विजूस तर डायरेक्ट.
तीन झाले आता, तीन झाले. काहीच मारावं लागणार आता. तीन झाले ना.
होळी पुरणाची पोळी, पुरणाच्या पोळीत मिठाचा खडा.
पाणी नाही घेतलं का? पण जाऊ द्या.
पाणी लागलं.
हे असं आहे, असं घे घे.
खोबरं टाकलं होतं ना तिच्यात भाजायला, काल टाका जा जाऊन टाकलं सगळं, जायला लावलं.
टाकलं होतं मग. तू काल झालं. हा.
चला घ्या आता मला मारू द्या.
शिवाय.
नारळ आणायचं असतात
हे काय नारळ आणेल ना. थांब थांब थांब, ते उद्या ना सगळं आता काही जळत नाही ते खोबरं, टेन्शन नाही घेऊ तू.
नाही, जळायचं नाही हो, हे इकडचं विजन नाही.
फुगे कुठे फुगे कुठे रे तुझे?
हां
हा.
बस किती चक्रा मारतो.
बस रे. अरे बस रे बाबा.
बस ना रुद्र.
इकडे.
झाली होळी होळी होळी. फोटो घे.
व्हिडिओ पण थांब मम्मी बोल.
हा फोटो द्या फोटो द्या.
चालू केलं का?
हम्म ते पाणी हिच्यामध्ये धरत आहे, थांबा.
थांब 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 थांब.
दे दे दे. अरे दे, दे, मी करतो.
नाही नाही
अरे खेळ खेळायचं आहे का ते? खेळ थोडी असं हलका हलका मार. बस बस बस. हां थोडं अजून हलका मार.
खाली खाली मार. मारू अरे बाबा, मारतो माझ्या करतो.
क तिरपं कर तिरपं कर त्याला आता.
नाही करतो, नाही करतो रे दाद्या.
हा पडू दे पडू दे दे बा.
पाणी
अजून एक आहे. आंबा वा.
सगळ्याला दे, मला दे गो.
प्लीज ओ बाबा.
ए
अरे यार, नारळाच्या अरवंट.
करोटे पाहिजे तुला?
हा
माहिती मला आहे ना मग करोटे.
हा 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 हे अर
हे घे ग. थांब, हे घे हे घे घे घे. इकडे ना.
हे काय एक गोल एक साईड गोल आहे ना. हे रे हे धरे हे धर.
काय दुपट जाऊ दे, काय होत नाही, घे.
अरे बापरे,
हे धर ना तुला.
ए प्रसाद घे ना.
लावून पटकन.
थांब ना आता हे.
लावा लावा.
Happy Holi, happy Holi.
ते हॅपी तुला same to you. उद्या ना चिखलाने वगैरे खेळ.
हो का?
मी शा मी शाळेतून आल्या आल्या
<laughs>
मला आणि मला आणि आम्हाला डायरेक्ट असं मी मला इकडे सांगायचे.
थांब रे दाद्या.
उद्या स्कूल आहे तुम्हाला?